Hello YouTube family, hello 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 <laughs> hello. जिन जिन जिंजू जिंदारा. अखर ते कुठं आहे की आलाच नाही कालपासून. झिन झिन जिंदू जिंदारा, काय त्याचं नाव? महेंद्र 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 बाहुबली. ते कसं म्हणताय, जिन जिन जिंदू जिंदारा, जिन जिन जिंदू जिंदारा जिंदारा महेंद्र बाहुबली. <laughs> पहिलं तर लय भारी म्हणायचं. अजून काय काय ते गुब्बीवाला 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 बाबा जरा गोबे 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 गोबे. जिंदा है तो जीने के है चार दिन. हम्म, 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 हम्म. एक बार जो चाहे जवानी फिर ना आए, हम्म, जवानी फिर ना आए, जीने के है चार दिन, ओ बाकी है बेकार दिन, ओ चाहे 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 जाए, एक बार जो जाए जवानी फिर ना आए. <laughs> ये अपना ऐसा मजाक होता है रे बाबा. <laughs> दिल संभल जा जरा, फिर मोहब्बत करने लगा. हा हा, ते टायटल नुसार बोललोच नाही. ते अधून मधून होत आहे म्हणजे काय माहित कोण्या गावाच येतय मला झोप. लाईव्ह चालू असली तरी झोपच लागून जाते एक वेळेस, एक एक वेळेस म्हणण्यापेक्षा खूप साऱ्या वेळेस. एखाद्या वेळेसच झोप लागत नाही म्हणा, कधीतरी लागत नाही, नाहीतर असंच झोपून जातोय मी. अहो कामाचा लोड, बाकी काय नाही. दिवसा काम, रात्री काम, कामच काम. किती सहन करावं माझ्या एक ग्रामभर जीवानं.
बाप रे, ये तो घाटा हो गया रे भाई. बॅटरी के वायर तुटली माझ्याकडके. तुटली रे तुटली, बॅटरीची वायर तुटली. मी झोपलेला असतोय ते सांगू नको कोणाला, सांगू नका हो. <laughs> आपल्या आपल्या ठेवत जावा अशा गोष्टी, कोणाला सांगत जाऊ नका मी झोपलो होतो म्हणून. कुणीच नव्हतं रे झोपल्या. अं, मला स्वप्न लय मस्त ला येत होते रात्री. त्या स्वप्नात मी खेळत होतो, नाचत होतो, हसत होतो, हवेत उडत होतो. <laughs> कैसा लगा मेरा मजाक? अच्छा लगा ना? विशाल सोनवणे, welcome विशाल भाऊ, नमस्कार. कसा आहे सोनवणे, विशाल सोनवणे? जेवण वगैरे झालं? विशाल, विशाल, विशाल सोनवणे, सोनवणे. बघा की हा किती मस्त अक्षर एक एका लाईनीत आहेत सोनवणे सरनेमाचे. S O N W A N E, एका लाईनीत, एका रेषेत, खालीवर एक सुद्धा अक्षर नाही. वा वा, मस्त झक्कास विशाल ब्रो. Abhishek Lahane, welcome Abhishek bro, welcome. कसा आहेस अभिषेक भाऊ? जेवलास काय? लहाने अ- अभि ब्रो, जेवलास? कौन है वो, कौन है वो, कहाँ से आया? कुठे राहतात अभि भाऊ? मी धाराशिवकर. आणि तू अभि ब्रो, तू कुठून आहेस? किधर से है मेरा प्यारा भाई? मेरा प्यारा भाई तू मेरी जान है. आ, फुलंब्री कुठं आहे हे फुलंब्री? फुलंब्री, फुलंब्री मी तर पहिल्यांदाच ऐकतोय बघ भाऊ. कुठं आहे नेमकं, कोण्या तालुक्यात, जिल्ह्यात? मला तर माहीतच नाही.
फुलंब्री, फुलंब्री कुणीकडे आहे रे भावा फुलंब्री? संभाजीनगर. अच्छा, ओके. Thank you भावा, लाईव्हवरती आल्याबद्दल मनापासून धन्यवाद. मग काही कॉलेज स्टुडंट वगैरे आहेस की काही जॉब करतोयस? बघत जा भाऊ, व्हिडिओ बघत जा माझे. लाईव्ह पण असते, येत जा. आमची ऑडियन्स अजून आलेलीच नाही आहे. रागवलेत माझ्यावरती माझेच माणसं एका कारणामुळं. माझेच लाडके लाडके माणसं माझ्यावरती रागवलेत रे बाबा. काय करू रे, कसा समजवू मी त्यांना? हो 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 हो. आंखों में बहते हैं आंसू, जब याद आती है वो. विशाल भाई, विशाल गेला वाटतोय. Vishal bro, are you here? ऐकतोयस काय? आहेस काय? अभि ब्रो, गेलास काय? कितना बेचैन हो के उनमें कहीं. हम्म, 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 हम्म. जिंदा है तो अभी जी लेने दो, जी लेने दो, भरी बरसात में पी लेने दो. बरसात के मौसम में तन्हाई के आलम में मैं घर से निकल आया, बोतल भी उठा लाया, तेरी बरसात में पी लेने दो, अभी जिंदा हूँ तो जी लेने दो, जी लेने दो, भरी बरसात में पी लेने दो. हम्म, तन्हाई के आलम में. हम्म, आंखें तो खोलो स्वामी, जवानी देखो स्वामी, मैं अकेली मरती हूँ, जोर जोर से करती हूँ, अब तो बरसो स्वामी. आ आ आंखें तो खोलो स्वामी. <laughs> कैसा लगा मेरा मजाक? टुकुर टुकुर देखते हो क्या? टुकुर टुकुर देखते हो क्या? कमेंट करा, नीचे मरा. कारभारी दमान होऊ द्या दमान, होऊ द्या दमान, अंग भिजल घामान, होऊ द्या दमान, अंग भिजल घामान, कारभारी दमान होऊ द्या दमान, होऊ द्या दमान, अंग भिजल घामान, होऊ द्या दमान, अंग भिजल घामान, कारभारी दमान. <laughs> करू काय बंद आता मी? काय कुणी कमेंट पण कर ना, त्यामुळं मी झाला आता बोर. आणि बोर होऊन आता करतोय मी लाईव्हचा दी एंड. दी एंड करणार आणि मस्तपैकी झोपणार, झोपणार, झोपणार. तर चला मित्रांनो, घ्या काळजी आणि मस्त राहा, आनंदी राहा. तीन टाईम तीन टाईम जेवण करून राहा. एकदम टणटणीत, प्रफुल्लित, गुलाबाच्या फुलासारखं चमकत राहा. तर मित्रांनो, भेटूया परत एकदा उद्या याच टायमिंगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय. ताई <laughs> welcome. लाडकुली, लाडाची, काजाची धडकुली, धडकन माझी छोटी बहीण आलेली आहे लाईव्हवरती. तर आता लाईव्ह अजून चालू राहणार, चालू राहणार, चालू राहणार. कर कर बंद कर. अ, ना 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 ना. लाडाची ग माझ्या गुलाबाच्या फुलाची पाकळी. <laughs> जेवण झालं ताई? मत मत क्या तसं नाही. अं, कशाला चालू कर बंद. <laughs> नहीं नहीं नहीं, मेरी बहन आ गई है, मैं लाईव्ह नहीं बंद करूंगा. जेवण झालं काय ताई? गुस्सा अभी थूक दो बहना, थूक दो. मुझे वो झोप्या बाबा की आत्मा लग गई है. क्या करू, कितना डोकं फोड के लिहू क्या? माझ्या अंगामधनं जारच नाही रही है वो आत्मा. मला चटक देना पड़ता है, तेव्हाच जा जाएगी ऐसा लग रहा है. <laughs> टाइटल देखो, टाइटल मैंने क्या लिखा है. मी आलते तेव्हा तुला ज्या टॅबलेट दिल्यात ना, त्या घेतल्या नाहीस काय तू? <laughs> नाही ना, त्या टॅबलेट घेतल्या नाहीत म्हणूनच असं होतंय. Welcome Anita ताई, नमस्कार. अनिता ताई, जेवण झालं काय? काय म्हणते तब्येत पाणी तुमची? चांदताई चांदताई चांदताई, लाडकुली लाडकुली लाडकुली, ऐका ऐका ऐका. ब्रेकिंग न्यूज, गुड न्यूज, एक गुड न्यूज आहे. तर सांगू काय अनिता ताई, सांगू काय? एक गुड न्यूज आहे. जेवण झालं काय अनिता ताई? लाडकुली, एक गुड न्यूज आहे, सांगू काय? बरी झाले मी. वा वा, चांगली गोष्ट अनिता ताई. मी बोललोच होतो बघा, लवकरच बऱ्या होणार आणि झाल्या पण. सकाळ संध्याकाळ दुपारी असा डोस घे त्या गोळ्यांचा. ओके ओके लाडकुळी, करते जेवण, या जेवायला. थांबा थांबा, जीव की मिळूनच आपण अनिता ताई. ओ लाडकुली, सांगू काय गुड न्यूज? एक गुड न्यूज आहे आहे आहे. आणि ताई welcome. सहा महिने आजारी होती मी. बरं झालं ताई, तुम्ही लवकर बऱ्या झालात. सहा महिने लयच. हा, तर गुड न्यूज अशी आहे की एक मराठी मूवी आहे आणि त्याच्यासाठी काही किरदार कॅरेक्टर हवेत म्हणून एका ठिकाणी ऑडिशन ठेवलेलं आहे. तर जाऊ काय मी ऑडिशन द्यायला? मराठी मूवी आहे, त्यामध्ये काम करायचे, त्यासाठी शोधत आहेत. काय झालं ताई, आता ठीक आहेस ना? दादा, तुम्ही नगरला राहता का? मी नगरला आले आहे. नाही नाही, नगरला नाही ताई, मी उस्मानाबादकडे, धाराशिवकडे, तुळजापूरकडे राहतोय. जा की मग.
हम्म, जाणार जाणार. रविवारी आहे ऑडिशन. आणि अं, मी काय विचार करतोय, सिलेक्शन होईल होईल नाही होईल ते काय पुढच्या पुढं. मला तर वाटतंय होईल बाबा. <laughs> खुद की तारीफ कर लेता हूँ. होईल की मी चांगला लायक आहे की त्याच्या. पण अं, हे माझा एखादा व्हिडिओ बनवेल त्या स्टुडिओमध्ये आणि झक्कासपैकी, आणि मला जर रोल फील भेटला किती खुश होईल मी. आणि पुढं चलून अजून दुसऱ्या मूवीमध्ये पण काम भेटेल मला, माझी ॲक्टिंग चांगली झाली तर. जाऊ आपण चॅनल बंद करू नका. चॅनल कशाला बंद करू, म्हणजे तिथे झोपा काढशील. हम्म. दादा जेवण झालं का? हो ताई झालं की. तुमचं? तुमचं तर आता होणारच आहे. तुला उठवायला दहा माणसं ठेवावी लागतील मग. काय करू, झोप्या बाबाची आत्मा जाईच ना. चंपा वहिनी मिस you. चंपा वहिनी, अरे बापरे, बोलायचंय का तिच्याकडे देऊ काय? ए चंपे, चंपे, ए चंपाऊ.
काय वा, झोप द्या की निवांत आता तरी.
अगं येऊ इकडं आणि ताई बोलणार आहे, बोल की.
उगा मला खोटं म्हणताय तुम्ही.
अगं बघ, लय मिस करते म्हणत आहे.
भैया मला कोण मिसच करत नाही, उगा खोटं म्हणताय तुम्ही. कोणी सुद्धा माझं नाव काढत नाहीये.
अगं तू एकदा डोळे तर फाडून बघ.
द्या बरं मोबाईल बघू द्या इकडं. हम्म, तुला उठायला दहा माणसं ठेवावी लागतील मग. भैया ह्या आमच्या ननंदबाई कोणाला म्हणतात? तुम्हालाच म्हणत असतील. हं. चंपा वहिनी miss you, miss you too, miss you too, miss you four. आणि ताई miss you four. Bye bye bye. कशा आहे? जेवण झालं काय तुमचं? सीसी खाली या. सीसी नाही एसीच बसले काय की वरतीच अडकलेत मेले, खाली उतरच ना. तिथं बसून माझ्यावरती लाईन मारतात की काय काय माहित. <laughs> लाज आली काय मला. वहिनी कशा आहात? जेवण केलं का तुम्ही? आताच ओढले माय मी पाच सहा भाकऱ्या पुस करून गप्पा गप्पा आता झोपले होते निवांत. तोवर तुमचे भाऊ म्हटले मला मिस करतेत बघा म्हणून, तर मला वाटलं बाई हा बघूनच घ्यावं. <laughs> चंपा वहिनी <laughs> लाडकुली <laughs> ननदबाई काय माझ्या लाडक्या. सीसी वहिनीवर लाईन मारू नका, नजर लागेल वहिनीला. हं, मेले माझ्यावरतीच लाईन मारतात.
तोंड बघा आरशात आणि मग माझ्यावरती लाईन मारा. हम्म? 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 हट्टो खैरू नेहरू गेरू से पटने वालों में से हम नहीं है. हम बहुत खतरों के खिलाड़ी है, खतरों के खिलाड़ी. हमको लाइन मारना इतना आसान नहीं, और आसान भी रहा तो हम किसी को लगेच पटे ये बात मुमकिन नाही. आणि मुमकिन बी अशा तरी पण मला कोणी शॉपिंग पे नेणे को डेरिंग बाज पुरुषच नाही. <laughs> बाया हो. नेतेत म्हणावं, नेतेत नेतेत. बहिणी काय बेत होता आज मटणाचं आणि दुसरं काय हो? मटण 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 चार पाच दहा वर्ष झालं नुसतं मटणच तर खाय. माझे तर दात दुखायला तर काय माय मटण वडू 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 एका टायमाला किलो किलो खाते तरी पण मी <laughs> कोणाला सांगू नका हो मी एक किलो मटण खाते म्हणून. दीवाना प्यारे है आजा.
मी ऑडिशनमध्ये जर सिलेक्ट झालो झालो जर झालो काय खुश होईल बा मी. नुसता असा उड्याच मारतील ऑडिशनच्या ठिकाणाहून, नुसता असा डंगळांग नकळांग नाचतच येईल की हे मैं पिक्चर में गया रे, मैं पिक्चर में गया रे म्हण म्हणून नुसता असा डांगळांग नकळांग असा लोळत पोळत येईल की रस्त्यावरनं, ए मेरा सिलेक्शन होया रे होया रे म्हणून म्हणून. हम्म, काय तुम्ही कमेंट करना, मग बोर होतोय ना मग मी. हम्म. बोर चिंच आंब बोर होणे, चिंच होणे, आंबे होणे काय असतंय व. हम्म, हम्म, हम्म. सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा, हमारा सारे जहां से अच्छा हम.
हमारा हमारा. कमेंट करा की. ओ लाडकुली लाडकुली लाडकुली. पुणेची लाईव्ह चालू झाली झाली होय.
का गाय माय पुणे माझ्या लाईव्हच्या टायमिंग वरतीच येते या. हं रताळ्या तोंडाची आहे. मी आता आली बघू ना काय तुला. जरा इकडं कमेंट टाकायच्या फुचक्या पाचक्या आणि तिकडं पळायच्या. नाही हो, मला झोप लागलेली उडवली की आणि ताई तुम्हीच उडवली. हं, माझ्या लाडक्या ननंदबाई कुठं गेल्या? ओ ननंदबाई. नाही नाही, फिश खात नाही मी. धन्यवाद आहे, धन्यवाद लाडक्या ननंदबाई, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
<laughs> सीसी गेली पुणेकडं, जाऊ द्या जाऊ द्या. हम्म हम्म हम्म. जिंदगी एक सफर है सुहाना, यहाँ कल क्या हो किसने. मला खूप आवडलं घरी आलते तेव्हा. आम्हाला ते तुम्ही आलात तर तेवढा आनंद झाला आणि तेवढं आवडलं.
चला करतो लाईव्ह बंद आता मी. पाक बोर व्हायला लागले, कमेंटच येईना. कमेंट येत राहिल्या काय मग थांबू वाटतंय बाबा. लाडक्या ताई बाय, अनिता ताई बाय. करतो मी बंद आणि आराम करतो. चला घेतो आता विश्रांती. Bye bye bye. Comment येईना, थांबल्यात पूर्ण बॉक्स नुसता, मग बोर व्हायला लागलोय. माझ्या लाडक्या सर्व भावा बहिणींना एकदा फायनली बाय.